महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील भिवंडीमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रात्री जेवण करून दोघे निवांत झोपण्यासाठी त्यांच्या खोलीत गेले. आपण मरणार आहोत याची त्यांना जाणीवही नव्हती. प्रत्यक्षात रात्री 3 वाजेच्या सुमारास त्यांच्या घराबाहेर कसल्या तरी हालचाली झाल्या. बायकोला जाग आली आणि तिनं पतीलाही उठवलं. त्यानंतर पतीनं दार उघडलं तेव्हा त्याला घराला आग लागल्याचं दिसलं. लगेच गेट उघडून बाहेर पडण्याचा दोघांनीही प्रयत्न केला, मात्र घराचं गेट बाहेरून बंद होतं. कोणीतरी जाणून बुजून त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, मात्र कसा तरी जीव वाचवण्यासाठी त्यांनी घरातून पळ काढला. महाराष्ट्रातील भिवंडीतील निजामपुरा पोलीस स्टेशन परिसरात ही हृदयद्रावक घटना घडली आहे. आसिफ कुरेशी आणि फरीन कुरेशी असं पीडित दाम्पत्याचं नाव आहे. मारेकऱ्यांनी दाम्पत्याला ठार मारण्याचा सपाटा लावला होता. मध्यरात्री घराला आग लागून दाम्पत्याला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. घराचा बाहेरचा दरवाजाही बंद होता. घराला आग लागल्याचे लक्षात येताच जोडप्यानं आरडाओरडा सुरू केल्यानं दोघांचा जीव वाचला. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास केला. या दाम्पत्यानं पोलिसांना सांगितले की 3 महिन्यापूर्वी त्यांचे मेहुणे तौकीर सोबत भांडण झालं होतं. आसिफच्या पत्नीच्या वडिलांना मेहुण्याने मारहाण केली होती. यानंतर त्यांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. आरोपी मेहुणा केस मागे घेण्याची धमकी देत होता. 2 दिवसांपूर्वी आरोपीनं पीडितेच्या कुटुंबियांना धमकावलं होतं. केस परत घ्या नाहीतर आम्ही तुला जाळून टाकू अशी धमकी त्यानं दिली होती. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.